SN news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सिन्नर तालुक्यात गेल्या 3-4 दिवसापासून कोरोनाबाधित रुग्णसंख्येत झपाट्याने वाढ होत असल्याने आता तो आकडा 700 पार जाऊन लवकरच हजारी गाठणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे आरोग्य विभागाच्या चिंतेत भर पडली आहे. त्यात बरे होऊन घरी परतणाऱ्या रुग्णसंख्येत देखील दिवसागणिक वाढ होत चालली आहे. सोमवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी आणखी 10 रुग्णांना बरे करून सोडण्यात आले आहे.
एकीकडे दिवसागणिक रुग्णसंख्येत होत असलेली वाढ ही प्रशासनास डोकेदुखी ठरत असून सिन्नरच्या ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातून बरे होऊन घरी परतणाऱ्या रुग्णसंख्येतही वाढ होत चालली आहे. आजच्या मितीला एकूण रुग्णसंख्या ही 750 पार जरी गेली असली तरी पूर्ण बरे होणाऱ्यांची संख्या ही 543 इतकी आहे. तर 214 जणांवर उपचार सुरू आहेत, तर 18 जणांचा मृत्यू झाला आहे. त्यात सोमवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी आणखी 10 रुग्ण हे पूर्ण बरे होऊन घरी परतले आहेत. यावेळी बरे झालेल्या रुग्णांनी सिन्नर येथील उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर, नर्सेस, आरोग्य कर्मचारी आदींचे आभार मानले.
त्याला मला एकच सांगायचं आहे, कोरोना 19 जो आजार आहे हा घाबरून जाण्यासारखा अजिबात आजार नाही. तुम्ही घाबरू नका, आजाराला फक्त जागरूक राहा.
नमस्कार, मी गेल्या 5-6 दिवसापासून सिन्नर येथे उपजिल्हा रुग्णालय येथे ॲडमिट आहे. इथला स्टाफ सर्वात खूप चांगला आहे, खूप काळजी घेतली त्यांनी आणि मला आता 5-6 दिवसानंतर बरं वाटलेलं आहे. इथल्या स्टाफने पण खूप काळजी घेतली, डॉक्टर वगैरे चांगले आहेत. नंतर कोरोना हा आजार खूप भयंकरही नाही, त्याला आपण स्वतःहून सामोरे गेले तर कुठल्याही प्रकारचा मोठा आजार नाही आहे. मनाची तयारी फक्त पाहिजे, कुठल्याही घाबरू नये या आजाराला.
यावेळी रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर निर्मला पवार यांनी रुग्णालयाच्या स्थितीबाबत बरे झालेल्या रुग्णांनी घ्यावयाच्या काळजीबाबत मार्गदर्शन केले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार. आज आपण पाहिलेलं आहेच आपल्या DCHC आणि CCC Sinnar येथून आपण 10 रुग्णांना कोरोनामुक्त होऊन डिस्चार्ज केलेला आहे. लॉकडाऊन आता जे काही आहे कंटेनमेंट झोन म्हणून सिन्नर मागील 14 दिवसांपर्यंत होतं. त्यानंतर आता परत कंटेनमेंट झोन संपल्यानंतर रुग्णांच्या संख्येमध्ये परत वाढ ही दिवसेंदिवस होत आहे. तरी सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त प्रमाणात स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. कारण ऑक्सिजनची आता रुग्णांना जी काही गरज लागत आहे ती दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. आपल्या DCHC centre येथे आपण सेंट्रल लाईन ऑक्सिजनद्वारे सर्व रुग्णांना ऑक्सिजन मिळेल याची पूर्णपणे काळजी घेत आहोत. परंतु तरीही सौम्य प्रकारातही लक्षणं जर आढळली तरी नागरिकांनी आपल्या जवळच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं हे आवश्यक आहे. कारण आपल्याला जर कोरोनाचा हा जो काही आजार आहे तो पहिल्या स्टेजमध्ये जर डिटेक्ट झाला तर रुग्णांना जे काही ट्रीटमेंट नंतरचा रिझल्ट आहे तो चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळतो आणि ऑक्सिजन देण्याची गरज शक्यतो लागत नाही. पण आपण जर आपल्या लक्षणांकडे दुर्लक्ष केलं तर मात्र आपल्याला श्वास घ्यायला जास्त प्रमाणात त्रास होऊन ऑक्सिजन देण्याची गरज ही भासते. त्यामुळे प्रत्येकाने जबाबदारीने थोड्या प्रमाणात जरी लक्षणं असतील तरी डॉक्टरांचा सल्ला घेणं हे महत्त्वाचं आहे. आज हे मी विशेष करून सांगू इच्छिते, कारण बऱ्याच रुग्णांमध्ये असं आढळून येतं की सुरुवातीला दुर्लक्ष केलं जातं आणि नंतर आपण जेव्हा गंभीर प्रमाणात आपल्याला लक्षणं आढळून येतात त्यानंतर डॉक्टरांचा सल्ला घेतो. असे न करता लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घेऊन आपली चाचणी आणि त्याचा रिझल्ट काय येतो त्या अनुषंगे ट्रीटमेंट घेणं आवश्यक आहे. धन्यवाद.